नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. 146 खासदारांच्या निलंबनाविरोधात मुंब्र्यात जोरदार निदर्शनं. ठाणे महापालिकेची अतिक्रमणं आणि अनधिकृत बांधकामांवर कारवाई आणि ठाण्यात शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक माणिक पाटील यांच्या घरावर टोळक्याचा हल्ला. देशात हुकुमशाहीचा उदय होत असून त्यातूनच 146 खासदारांचं निलंबन करण्यात आलं आहे असा आरोप करत मुंब्रा इथे मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शनं करण्यात आली. संसदेच्या अधिवेशनादरम्यान नवीन संसदेत शिरून रंगीत वायू सोडण्याचा प्रकार घडला होता. त्यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणाऱ्या विरोधी पक्षाच्या खासदारांना सत्ताधाऱ्यांच्या सूचनेवरून निलंबित करण्यात आलंय. त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात शेकडो महिला, पुरुष, लहान मुलं सहभागी झाले होते. यावेळेला आंदोलकांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. याप्रसंगी मर्जिया पठाण म्हणाल्या की संसदेच्या सुरक्षेची काळजी घेणं हे सत्ताधाऱ्यांचं काम आहे, मात्र ही सुरक्षा न पाळल्यामुळेच काही तरुण सभागृहात शिरले. त्यांच्या मागण्या रास्त असल्या तरी त्यांनी पत्करलेला मार्ग योग्य आहे असं म्हणता येणार नाही, परंतु त्याबाबत प्रश्न विचारणाऱ्या सुप्रियाताई सुळे यांच्यासह 146 खासदारांना निलंबित केलं जात असेल तर ते लोकशाहीला पूरक नाही. या घटनेमुळे देशात लोकशाही शिल्लक राहिली आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. निलंबित करण्यात आलेल्या खासदारांचं निलंबन रद्द करण्यात यावं, अन्यथा आम्ही यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही मर्जिया पठाण यांनी दिला आहे.
46 खासदार राज्यसभा, लोकसभा निलंबित केलं. कसं बघता? एकीकडे लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही आज आंदोलन करताय, निषेध आंदोलन आहे, कसा निषेध तुम्ही नोंदवताय?
बघा, आता आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहे कारण की पार्लिमेंटमध्ये जसा डेमोक्रेसीचा कत्तल होत आहे त्यासाठी आम्ही इकडे उभे आहे. कारण 141 लोकांना सस्पेंड केलं आहे तिथून, म्हणजे पार्लिमेंटमधून सस्पेंड केलं आहे. डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनची तुम्ही कशी हत्या करत आहे त्यासाठी आम्ही उभे आहे की तुम्ही असं करू शकत नाही, कारण India is a democratic country, it is a country which abides by constitution. तर तुम्ही जे 141 लोकांना तुम्ही सस्पेंड केलं आहे, तुम्ही 141 लोकांची आवाज दबवण्याचा प्रयत्न नाही करत आहे. त्यांच्या मागे जे लाखो लोक आहे ज्यांनी वोट करून त्यांना तिथे पाठवलंय, तुम्ही त्यांची जे भारतीय नागरिक आहे ज्यांनी वोट करून त्या लोकांना तिथे पाठवले खासदार बनून, तुम्ही त्यांची आवाज दबवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा आम्हाला मंजूर नाही आहे. तुम्ही पण खासदार आहे आणि ते लोक पण खासदार आहे ना, but you are in majority. तुम्ही मेजॉरिटीमध्ये आहे म्हणजे तुम्ही काही पण करू शकत का? तुमचेच सारखे ते पण खासदार बनून सेम प्रोसिजर फॉलो करून तिथे बसले तर काय म्युच्युअल रिस्पेक्ट वगैरे काहीच नाही. आता पार्लिमेंटमध्ये जिथे लॉज बनून जातात, जिथे लॉज बनतात, तिथेच तुम्ही डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनचा असा दुरुपयोग करत आहे.
आम्हाला हा अजिबात मंजूर नाही आहे. आम्ही पण भारतीय नागरिक आहे आणि आम्हाला आणि भारतीय नागरिकच्या युथ आहे आम्ही आणि आम्हाला हा अजिबात पटत नाहीये. आम्ही सुप्रियाताई सुळे बरोबर उभे आहे गंभीरपणे आणि तिचे बरोबर जे लोक सस्पेंड झाले त्या लोकांबरोबर पण आम्ही गंभीरपणे उभे आहे, कारण की तुम्ही मेजॉरिटीमध्ये आहे पण तर तुम्ही काय पण करू शकत नाही. त्यांची जो विचारधारा आहे, मला असं वाटतं अशी झाली आहे की तुम्ही प्रश्न करू नका मला, तुम्ही मला प्रश्न करणार आहे तर मी तुमच्या मागे ईडी लावणार, मी तुम्हाला टेररिस्ट म्हणणार, मी तुम्हाला सस्पेंड करणार. असं चालत नाही. तुम्हाला क्रिटिसिझम, तुम्हाला अपोजिशन नको असं वाटतं. नाहीतर एवढा हिस्टॉरिक सस्पेन्शन आतापर्यंत कधीच झालं नव्हतं आपल्या देशात. तर हा खूप शर्मनाक गोष्ट झाली आहे तिथे. आणि असं माझी अशी रिक्वेस्ट आहे की त्यांचं सस्पेन्शन मागे घ्या, त्यांचं सस्पेन्शन आता कॅन्सल करा.
ठाणे महापालिका क्षेत्रात दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा प्रभाग समिती विभागातील अतिक्रमणं आणि अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या निर्देशानुसार पालिकेच्या अतिक्रमण विभाग परिमंडळ यांनी ही कारवाई केली आहे. दिवा प्रभाग समितीमध्ये MS compound इथे 3 मजली बांधकाम पूर्णतः पाडण्यात आलं. तसंच दुसऱ्या बांधकामाचं प्लिंथ 2500 चौरस फुटांचं बांधकाम 25 कॉलम तोडण्यात आलेत. शिवाय 2 मजल्याचं RCC बांधकाम 40 कॉलमचं प्लिंथचं बांधकाम तोडण्यात आलंय. 2 पोकलेन, 3 JCB, 50 कामगार, 40 पोलीस कर्मचारी आणि आरक्षक यांच्या साहाय्यानं ही कारवाई करण्यात आली. दिवा पूर्व इथे मुंब्रादेवी कॉलनी इथे 22 कॉलमचे प्लिंथचं बांधकाम तसंच फाउंडेशनची 2 बांधकामं पूर्णपणे काढण्यात आली आहेत. 1 पोकलेन, 2 JCB, 30 कामगार आणि 30 पोलीस यांच्या सहाय्यानं ही कारवाई करण्यात आली. कळवा प्रभाग समितीत स्वामी समर्थ मठाजवळील 35 खोल्यांचं बांधकाम 1 पोकलेन, 2 JCB, 40 कामगार, 30 पोलीस यांच्या सहाय्यानं पाडण्यात आलं. तर विटावा इथं प्लिंथचं बांधकाम काढण्यात आलं. तिथे 1 पोकलेन, 2 JCB, 30 कामगार आणि 30 पोलीस कार्यरत होते. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीत बाळकुम येथील स्मशानभूमीसमोर लागून असलेल्या 6 मजल्याच्या RCC बांधकामातील 5व्या आणि 6व्या मजल्याचं बांधकाम काढण्यात आलं. त्यासाठी 3 ट्रॅक्टर ब्रेकर, 1 पोकलेन, 2 JCB, 30 कामगार आणि 30 पोलीस यांचं सहाय्य घेण्यात आलं. पालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं आणि अतिक्रमणं याच्या विरोधात अशा पद्धतीनं नियोजनबद्ध धडक कारवाई सर्वच प्रभाग समिती क्षेत्रात टप्प्याटप्प्यानं हाती घेतली जाणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक माणिक पाटील यांच्या घरावर 5 जणांच्या टोळक्यानं हल्ला केल्याची घटना मंगळवारी घडली. हल्लेखोर हे गल्लीतले चोर असून या प्रकरणी कासारवडवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पाटील यांनी दिली.
पाटील यांच्या घरात सुरुवातीला एका अज्ञात हल्लेखोरानं दारूच्या नशेत शिरकाव केला. त्यानं त्यांच्या घरावर हल्ला केला. त्यावेळेला पाटील घरात विश्रांती घेत होते. हल्लेखोरांनी आपल्या 2 मोटारींच्या काचा फोडल्या असून घरावरही दगडफेक केली. हा हल्ला करण्यामागे त्यांचा खंडणीसाठी किंवा धमकवण्याचा उद्देश होता हे काहीच कळू शकलेलं नाही. ते गल्लीतले चोर असून त्यांचे नाव आपण उघड करणार नाही. या हल्ल्यात दारूच्या बाटल्याही फोडल्या आहेत. हा संपूर्ण प्रकार CCTVमध्ये कैद झालाय. या प्रकरणी कासारवडवली पोलीस ठाण्यात पाटील यांनी तक्रार दाखल केली असून हल्लेखोरांचा शोध घेण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
पण आता बघू काय होतं ते, ते त्यांच्या हातामध्ये आहे.
पोलिसांनी काय सांगितलं?
आम्ही तपास चालू करतो. शिंदेनी पण आपल्याला सहकार्य केलं नाही असं नाही, चांगली वागणूक दिली बोलायची.
याबाबत तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी काय बातचीत वगैरे झाली?
नाही, मी नाही केली अजूनपर्यंत. म्हणजे.
सध्या राज्यात रक्तसाठ्याची कमतरता भासतीये. याच पार्श्वभूमीवर सामाजिक जबाबदारी म्हणून समाजातील विविध घटकांकडून रक्तदान शिबिरं आयोजित करण्यात येतात. मराठी भाषेतील आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्यानिमित्त ठाणे महापालिका, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि जिल्हा समिती कार्यालयाच्या पुढाकारातून शुक्रवार दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी ठाणे महापालिकेच्या पहिल्या मजल्यावरील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त रक्तदात्यांनी सहभागी होऊन हे शिबिर यशस्वी करावं असं आवाहन ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे आणि जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप यांनी केले.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता.
ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
तिकीट प्रवाशांना पकडण्यासाठी मध्य रेल्वे प्रशासनानं मोहीम हाती घेतली आहे. नियमित तिकीट तपासणीसह आता विशेष तिकीट तपासणी केली जाते. नुकतीच दादर रेल्वे स्थानकात विशेष तिकीट तपासणी करण्यात आली, तर मंगळवारी ठाणे स्थानकात प्रवाशांना घेराव घालून तपासणी करण्यात आली. त्यात एकूण 1309 विना तिकीट प्रवाशांना पकडलं असून 4,19,235 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे. द्वितीय श्रेणी डब्यातील सर्वाधिक विना तिकीट प्रवासी पकडण्यात आल्याचं समोर आलंय. करोना काळानंतर प्रवाशांची संख्या हळूहळू वाढू लागली असताना विना तिकीट प्रवाशांचा प्रवास अधिक होत असल्याचं मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे मध्य रेल्वेच्या तिकीट विक्रीच्या संख्येवर आणि त्यावरील महसुलावर परिणाम होत होता. परिणामी मध्य रेल्वेनं विशेष तिकीट तपासणी मोहीम सुरू केली. CSMT नंतर सर्वाधिक गर्दीच्या स्थानकामध्ये ठाणे स्थानक आहे. ट्रान्स हार्बर मुख्य मार्ग यावरून लाखोंच्या संख्येनं प्रवाशांचा प्रवास होतो. त्यामुळे ठाणे स्थानकाची ओळख गर्दीचं स्थानक म्हणून आहे. या स्थानकातून विनातिकीट प्रवाशांची संख्याही अधिक असल्यानं त्यांना अटकाव घालण्यासाठी विशेष तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. ठाणे स्थानकातील पादचारी पूल, फलाट आणि इतर ठिकाणी 58 तिकीट तपासनीस 12 RPF जवान तैनात करण्यात आले. या पथकाकडून द्वितीय श्रेणी डब्यातून प्रवास करणारे विनातिकीट प्रवासी सर्वाधिक पकडण्यात आले. पथकातील प्रत्येक तिकीट तपासणीनं 23हून अधिक जणांना पकडून प्रत्येकी 7,486 रुपयांची दंडवसुली केली, अशी माहिती मध्य रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयातील डोळ्यांशी संबंधित काही महागड्या शस्त्रक्रिया अत्याधुनिक पद्धतीनं करण्यात येत आहेत. गेल्या 6 महिन्यात डोळ्यातील मोतीबिंदूच्या 150 तर डोळ्यांच्या लहान शस्त्रक्रिया मोठ्या प्रमाणात यशस्वीपणे पार पडल्या आहेत. तर जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात 2200 मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती जिल्हा रुग्णालय शल्यचिकित्सक डॉक्टर कैलाश पवार यांनी दिली आहे. वागळे इस्टेट येथील आरोग्य विभागाच्या जागेत तात्पुरत्या स्वरूपात सिव्हिल रुग्णालयाची उभारणी केली आहे. मात्र या रुग्णाची कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेतली जाते. रुग्णालयात नेत्र विभागासाठी 3 मजली स्वतंत्र दालन तयार करण्यात आले. त्यासाठी नेत्रचिकित्सा करण्यासाठी अद्ययावत यंत्रणा असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जून ते डिसेंबर या काळात मोतीबिंदूच्या 150 शस्त्रक्रिया झाल्यात. तसंच जिल्ह्यातील उपजिल्हा ग्रामीण आधी सरकारी रुग्णालयात 2200 मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत, अशी माहिती देखील पवारांनी दिली. चष्म्याचा अचूक नंबर काढण्यापासून मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णालयात सुसज्ज मशीन्स आणली आहेत. खाजगी रुग्णालयात नेत्रचिकित्सा आणि शस्त्रक्रियेसाठी 1000 रुपये मोजावे लागतात. मात्र येथील सिव्हिल आणि जिल्ह्यातील सर्व सरकारी रुग्णालयात अशा शस्त्रक्रिया मोफत होत आहेत.
डोळ्याचा अचूक नंबर काढण्यासाठी IOL master machine, लेन्समध्ये मागचं जाळं काढण्यासाठी याग लेझर मशीन, रेटिना आजार तपासण्यासाठी OCT अशा आधुनिक तंत्राच्या मशीनमध्ये रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी होत असल्याचं डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरही ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. 146 खासदारांच्या निलंबनाविरोधात मुंब्र्यात जोरदार निदर्शनं. ठाणे महापालिकेची अतिक्रमणं आणि अनधिकृत बांधकामांवर कारवाई आणि ठाण्यात शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक माणिक पाटील यांच्या घरावर टोळक्याचा हल्ला. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.